नमस्कार, मी माया आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सध्या आळंदी दिघी परिसरात वाहतूक पोलिसांकडून ज्या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्ड नसताना देखील तेथील वाहने उचलली जात आहे, अशी संतापजनक घटना समोर आली आहे. काही ठिकाणी फक्त एकच पाटी लावून नो पार्किंग झोन करून वाहनांवर नो पार्किंगची विनाकारण कारवाई करण्यात आली असल्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ जनता समर्पित पक्षाच्या वतीने सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. तसंच जनता समर्पित पक्षाच्या वतीने वाहतूक पोलीस निरीक्षक श्री नांदुरकर साहेब यांना निवेदन दिले आहे. कायदा नागरिकांसाठी आहे, नागरिकांविरुद्ध नाही. शिस्त लावायची असेल तर ती स्वतःपासून सुरू करा. अशा प्रकारची कार्यपद्धती ही नागरिकांमध्ये रोष आणि गैरसमज निर्माण करणारी आहे. कृपया नियमांची अंमलबजावणी करताना सत्यता, पारदर्शकता आणि न्यायबुद्धी ठेवावी ही विनंती. तरी प्रशासनाने यापुढील कारवाई योग्य नियम, स्पष्ट चिन्ह आणि लोकांना घोषणा देऊन करावी, अन्यथा यावर आम्हाला अधिकृत तक्रार किंवा जनहित याचिका दाखल करण्याची वेळ येऊ शकते. नाहीतर जनता समर्पित पक्षाला आंदोलन करावे लागेल. त्यावेळी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शुभम पोमन व पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.